मनोज जरांगे पाटील अजूनही आज आंतरवालीला जायच्या भूमिकेवर ठाम आहे. सरळ चाकरवाडीला जा आणि चाकरवाडीहून सरळ तुम्ही संभाजीनगरला या. मनोज जरांगे पाटील ठणठणीत असणं जरुरी आहे की तुम्ही जाऊ नका. यांनी काही म्हणू द्या, त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे जगाला, मी एकटा काफी. फक्त आपण मराठ्यांनी आणि सर्व 18 पगड जातीच्या लोकांनी त्यांच्या मागे छातीचा कोट करून उभं राहायची.
की वडीगोद्रीला आंदोलन असल्यामुळे, ओबीसीचं आंदोलन असल्यामुळे ते तिथे थांबले नाहीत.
नाही नाही, हो, बातम्यांमध्ये काय असतं आता, हे तुम्हाला बातम्या लावायला तुमचा व्ह्यू जर वाढवायचा, तुमचा TRP वाढवायचा तर त्या बातम्या लावल्या जातात.
बातम्यांमध्ये
मनोज जरांगे पाटील अजूनही आज आंतरवालीला जायच्या भूमिकेवर ठाम आहे. डॉक्टरांनी विनंती केली आणि आम्हीही विनंती केली, दादा तुम्ही सरळ चाकरवाडीला जा आणि चाकरवाडीहून सरळ तुम्ही संभाजीनगरला या. कारण हे जे वादळ आपलं 6 जुलै ते 13 जुलै आपल्याला चालू करायचं आहे, तर त्या 13 जुलैच्या वादळासाठी मनोज जरांगे पाटील ठणठणीत असणं जरुरी आहे. कारण त्यांची जर प्रकृती चांगली असली तर ते सरकारच्या विरोधात लढू शकतात. म्हणून सर्व समाज बांधवांकडून आम्हाला त्यांना विनंती आहे की तुम्ही जाऊ नका. यांनी काही म्हणू द्या, आम्ही त्यांना जुमानत नाही. हे काय होतं ते चांगल्या व्ह्यूज वाढायसाठी काही काही लोक तिथं ते आक्रमक भूमिका घेतात, पण समाज बांधवांनी गरम होऊ नका, आपण शांत आहे, शंड नाही. पण आपल्याला जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, गरजवंत मराठ्यांचा आहे आपला मोर, एकटा एक बंदा काफी आहे. त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे जगाला, मी एकटा काफी. फक्त आपण मराठ्यांनी आणि सर्व 18 पगड जातीच्या लोकांनी त्यांच्या मागे छातीचा कोट करून उभं राहायची ही जरुरी आहे. या बाकीच्यांना थारा देऊ नका. हे 2-4 लोक आहेत ते जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम. मनोज जरांगे पाटील यांना डॉक्टरांनी कंप्लीट अजून एक महिना आरामाचा सल्ला दिलेला आहे. पण चाकरवाडीला जे ज्ञानेश्वर महाराज माऊली ज्यांचं ते देवस्थान आहे त्या ठिकाणी मोठा सप्ताहाचा कार्यक्रम होता. तिथं समाधीचे दर्शनाला मनोज जरांगे पाटलांनी शब्द दिला होता की मी माझी कुठलीही परिस्थिती असली, आता जेव्हा शब्द दिला होता त्यावेळेला त्यांनी उपोषण चालू केलेलं नव्हती, त्यांची प्रकृती ठणठणीत होती. पण आज जे आहे मनोज जरांगे पाटील ऍडमिट होते, तर मनोज जरांगे पाटलांनी शब्द जो दिला होता त्या पद्धतीने आज त्यांनी डॉक्टरांचा सल्ला न जुमानता त्यांनी चाकरवाडीला जायचं ठरवलं. तर सकाळी 7 वाजेला निघायचं होतं, मी त्या ठिकाणीच होतो. 7 वाजेला निघायचं होतं, पण काही कारणास्तव एक पत्रकार परिषद असल्यामुळं 8:30 इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये झाले आणि मला दादांसोबत जायचं होतं आंतरवालीपर्यंत, त्यांना सोडून मला वापस यायचं होतं, पण 8:30 इथं वाजले आणि ही मीटिंग 11 वाजेची इथं ठरलेली होती. त्यामुळे
बातम्यांमध्ये असं फ्लॅश होतं.